वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटात शिवसेना भाजप युती उमेदवार सुनीता धनाजी मोहिते यांनी प्रचारात आघाडी घेतली असून गावोगावी त्यांच्या उमेदवारीला वाढता प्रतिसाद मिळत आहे. अंबवडे संमत कोरेगाव येथे त्यांच्या प्रचारार्थ आमदार महेश शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी प्रचार सभा घेत आपल्या भागाच्या विकासासाठी आमदार महेश शिंदे यांनी दिलेल्या सर्वसाधारण महिला उमेदवारास मताधिक्य देऊन विजयी करा असे आवाहन केले. कोरेगाव तालुक्यात सहा जिल्हा परिषद गटांपैकी पाच गटात खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालं असताना एकमेव ओबीसीसाठी आरक्षित असलेल्या वाठार स्टेशन गटावर ओबीसी कुणबी आरक्षण घेऊन बाहेरील उपरा उमेदवार दिला आहे. त्यामुळे या उमेदवाराबाबत या गटातील सर्वच मतदार संताप व्यक्त करत आहेत. शिवसेना भाजप युती उमेदवार सुनीता मोहिते यांनी या गटातील अंबवडे, खडखडवाडी, भक्तवडी, परतवाडी, रेवडी, कोलवडी, पळशी, गुजरवाडी, बिचुकले, नलवडेवाडी, विखळे, जाधववाडी, फडतरवाडी, दाणेवाडी, वाठारगाव, तडवळे, देऊर पिंपोडे, बनवडी गावात त्यांनी मतदार भेटी घेतल्या. त्यानंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. यावेळी उमेदवार मोहिते म्हणाल्या, कोरेगाव तालुक्याचे मोठे भाग्य आहे, त्यांना विकास करणारा लोकप्रतिनिधी मिळाला. आज मी ज्या गावात मतदार भेटीसाठी जात आहे त्या गावात आमदारांनी केलेल्या विकासाची चर्चा होत आहे. त्यांनी वाठार स्टेशनसाठी माझ्यासारख्या कोणत्याही राजकीय पाठबळ नसलेल्या उमेदवाराला या गटाची संधी दिली. या संधीचं मी सोनं केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी भूमिका व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.